सातारा हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी असलेलं हे आगार आहे, सातारा आगार. ह्या आगाराची दुरवस्था झालेली आपण पाहता, छताची दुरवस्था झालेली आहे, तसेच खड्डा पडलेला आहे. या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटसाठी लाखो रुपये निधी खर्च करण्यात आला होता, मात्र हा सिमेंट कॉन्क्रीटमधला खड्डा असा जीवघेणा ठरत आहे. सातारा आगारातून ग्रामीण भागात मुक्कामाच्या बसेस असतात, त्या कॅन्सल केल्या जातात, त्यामुळे अनेक प्रवाशांचे हाल होतात. हा खड्डा मुजवणार कधी, हा पण प्रश्न आहे ना.
स्थानकामध्ये बसचा अंदाज न आल्यामुळे अनेक जणांना मृत्यू झालेला आहे. त्यामुळे खड्डे चुकवताना एखाद्या जर महिलेच्या जर किंवा पुरुषाच्या अंगावर जर ST गेली तर त्याला जबाबदार कोण आहे? कारण रस्ता हा STसाठी आहे, प्रवाशांसाठी नाही. परंतु प्रवासीसुद्धा आता रस्त्यावर येऊन STची वाट बघत आहे. ही खूप मोठी दुर्दैवी घटनेची चाहूल आहे. त्याचा ट्रिपल इंजन राज्य सरकारने लाडली बहिणा ही अत्यंत चांगली योजना राबवलेली आहे. परंतु धरसोड वृत्तीमुळे ज्या दिवशी घोषणा झाली त्याच दिवशी लगेच रात्री GR निघाल्यामुळे अनेक माता भगिनींना दाखले काढण्यासाठी ई सेवा केंद्र व नागरिक सुविधा केंद्रामध्ये जावं लागलं. आता त्यांची ती अट रद्द केल्यामुळं त्यांचं झालेला शारीरिक, आर्थिक, मानसिक नुकसानीला जबाबदार कोण? शेवटी लाडली बहिणा चांगली जरी असली तरी मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की लाडली बहिणांना प्रवास सुखकर व्हावा यासाठी STच्या फेऱ्या वाढवा, अन्यथा अशा या लाडल्या बहिणींना इच्छुक स्थळी जाण्यासाठी उशीर होईल किंवा त्यांना वडापचा आधार घ्यावा लागेल, याची बी काळजी.